नमस्कार, रेशूज रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पितृपक्षात घरोघरी बनवली जाणारी thapi vadi बनवणार आहोत, म्हणजेच पाटवडी, patwadi असंही याला म्हणतात. ही thapi vadi बनवताना बेसन पिठाच्या गाठी होऊ नये म्हणून मी इथे एक खास टिप्स शेअर केली आहे. परफेक्ट प्रमाण जुळून आलं तर या वड्या पहिल्याच प्रयत्नात तयार होतात, म्हणजे नवशिक्याही अगदी सहजच बनवू शकतील. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी रेशूज रेसिपी चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर रेशूज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल. मी या ठिकाणी 1 कप बेसन पीठ घेतलं आहे. हे बेसन पीठ चाळून घेणार आहोत. आता काय होतं, बेसन वडी बनवताना बऱ्याच जणांचं गाठी होतात, म्हणूनच बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. यामुळे गुठळ्या होणार नाहीत. या ठिकाणी आता माझं बेसन पीठ चाळून झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. आता आपण सगळ्यात आधी वाटण तयार करून घेणार आहोत. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि एखाद इंच आलं आणि 1 चमचा जिरं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1 चमचा ओवाही घालू शकता. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण पाटवडी तिखट असली की खायला चमचमीत लागते. आता थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटून इथे मी घेतलेलं आहे. या वाटणामुळे पाटवडीला खूप चविष्ट चव येते. आता एक जाडबुडाच्या कढईमध्ये मी मोठे 4 चमचे तेल घालून घेतलंय. गरम झालं की लगेचच आपण गॅसची फ्लेम मंद करून 1 चमचा मोहरी घालून छान तडतडून घ्यायची आणि 1 चमचा जिरं घालून आणि थोडंसं पाव चमचा आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. आणि नंतर लगेचच यामध्ये आपल्याला जे आपण वाटून घेतलेलं वाटण होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये घालून घेऊयात. आता हा मसाला आपल्याला अगदी मंद आचेवरती छान मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. आता आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही इथं पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटायला आले आहे. हा मसाला आपल्याला जास्त जाळायचा नाही. याच स्टेजवरती आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. लगेचच आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. आता सारख्याच कपाने आपण 1.5 कप पाणी घालून घेऊयात. 1.5 कप पाणी घातल्यानंतर आपल्याला लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर लक्षात ठेवा, हीच आपली टीप आहे की आपल्याला याच स्टेजवरती गॅस बंद करून यामध्ये पीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. कढई गरम असल्यामुळे हे पाणी कोमट होतं, त्यामुळे आपल्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची गरज नाही. आता आपण चाळून घेतलेलं जे पीठ होतं ते यामध्ये घालून घेऊयात. लक्षात ठेवा की मी इथं गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे बेसन पीठ पाण्यामध्ये छान एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे.
कोणीही आजपर्यंत ही टीप शेअर केलेली नाही, तर ही टीप आज आपण आपल्या चॅनलवरती मी शेअर करत आहे. गॅस आपण बंद केला तो यासाठी बेसन पीठ घातल्यानंतर पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत आणि कोमट पाण्यामध्ये हे पीठ अगदी सहज वेळ न जाता पटकन मिक्स होतं, त्यामुळे अजिबात वेळ लागत नाही. बेसन पीठ तुम्ही पाहू शकता छान एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम चालू करून मध्यम करून किंवा मंद गॅस करून तुम्ही सतत हलवत घ्यायचं आहे. असं करत असताना पिठामध्ये अजिबात गुठळी होणार नाही. 100% अगदी खात्रीशीर सांगते, जेव्हा तुम्ही आधी पाण्यात मिक्स करून पीठ घेता तेव्हा तरी थोड्या गाठी होण्याची शक्यता असते, पण या प्रकारे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा अजिबात यामध्ये गाठी होण्याचे चान्सेसच राहत नाहीत. तर या प्रकारे जेव्हा तुम्ही रेसिपी बनवाल तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. आता हे बेसन पीठ हलवत असताना काही मिनिटातच हे बेसन घट्ट व्हायला येतं, तेव्हा हलवताना अगदी तळापासून हलवत राहायचं आहे. जसं हे पीठ शिजत येतं तसं तसं या पिठाला घट्टपणा यायला लागतो. हे बघा, हळूहळू घट्टपणा यायला सुरुवात झाली आहे आणि याचा कलरही चेंज होत आहे. हळदीमुळे याला छान कलर दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, बघा मी चमच्याला तुम्हाला दाखवते. आपल्याला चमच्याने जेव्हा आपण हे पीठ हलवत असताना चमच्याला मागे गाठी गाठी होतात, तर या ठिकाणी आपले कुठेही एकही गाठ झालेली नाही. तर तुम्ही पाहू शकता 2च मिनिटांमध्ये या मिश्रणाला बराच घट्टपणा आलेला आहे. आता मिश्रणाला घट्टपणा असा आला की गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरती हे बेसन सतत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे हे पहा, पळीने घ्यायचं आहे. जर मला आता या पळीने हलवता नीट येत नाहीये तर मी इथे स्पॅटुलाचा वापर करून हे मिश्रण छान हलवून घेणार आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, चमच्याला कुठेही एक गाठही झालेली नाही. चमच्याने मला नीट हलवायला येत नसल्यामुळे मी इथं स्पॅटुलाचा वापर केलेला आहे. याने आजूबाजूला जे चिकटलेलं पीठ आहे ते अगदी सहजरित्या मला हे याने हलवता येतं, त्यामुळे मी इथं स्पॅटुलाचा वापर केला आहे. तुम्हाला जसं सोयीस्कर असेल तुम्ही त्या प्रकारे करू शकता. या ठिकाणी सुरुवातीपासून 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत, तरीही हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा या मिश्रणाला जास्त घट्टपणा आला आहे. त्यासोबतच यामध्ये आपल्या या मिश्रणामध्ये जराही गाठ झालेली नाही, त्यामुळे आपल्याला गाठी मोडायलाच लागल्या नाहीत. हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. असं मिश्रण झालं की कढईवरती असं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आणि 2 ते 3 मिनिटं आपण याला वाफ काढून घेऊया. तोपर्यंत आपण ज्या ताटामध्ये आपण पीठ काढणार आहोत त्या ताटाला आपण तेल लावून घेऊयात.
म्हणजे पटकन आपल्याला हे मिश्रण यावरती थापता येईल. आता या ठिकाणी 1 मिनिट झाल्यानंतर झाकण उघडून आपण पुन्हा हे मिश्रण तळापासून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण खाली लागणार नाही. असं प्रत्येकी 1-1 मिनिटं आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं हे बेसन पीठ कढईला कुठेच चिकटलं गेलं नाही. प्रत्येकी 1 मिनिटं झाकण ओपन करून 3 मिनिटं मी बेसन पीठ चांगलं शिजून घेतलं आहे. आता ह्या मिश्रणाला मला बनवण्यासाठी सुरुवातीपासून 7 ते 8 मिनिटं लागलेली आहेत. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण फार आधीपेक्षा घट्ट झालेलं आहे. यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही. यासोबतच मिश्रणाने कढई सोडलेली आहे. अगदी असंच हे मिश्रण हवं आहे. आता लगेचच गॅस बंद करून आपण तेल लावलेल्या ताटावरती हे काढून घेऊयात. हे मिश्रण गरम असतानाच याची पाटवडी म्हणजेच thapi vadi आपल्याला थापून घ्यायची आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे स्पॅटुलानेच पसरवून घ्यायचं आहे किंवा थंड पाण्याचा हात घेऊन छान अशी ताटावर पसरवत घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने मी पसरवून घेत आहे. जर तुम्ही हाताने करणार असाल तर हाताला चटके बसू नये म्हणून एखादी प्लास्टिकची पिशवी घालून किंवा बर्फाच्या पाण्यामध्ये हात बुडवून थापून घेऊ शकता. हे पहा, मस्त अशी ही थापवडी एकसारखी मी इथं थापून घेतली आहे. आता लगेचच मी यावरती भाजलेली खसखस भुरभुरून घेते आहे. त्यासोबतच या ठिकाणी मी इथं सफेद तीळ पण घालून घेते आणि सोबतच मी इथं ओला नारळाचा किस घालून घेते आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही डेसिकेटेड खोबरं जे असतं सुकं तेही तुम्ही घालू शकता. खसखस, तीळ, खोबरं हे ऑप्शनल आहे. हे घातल्यामुळे चवीला तर भन्नाटच असतं पण दिसायलाही सुंदर होतं. हे सर्व पीठ गरम गरम असतानाच घालायचं आहे, जेणेकरून याला छान चिकटलं जाईल. खसखस, तीळ, खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर या प्रकारे चांगली दाबून घ्यायची आहे. असं केलं की वडीला छान एकदम कलरफुल होते. टेम्पटिंग ही thapi vadi दिसत आहे. आता ह्या वडीला 5 ते 7 मिनिटांनंतर आपण थंड करून घेतलं आहे. ही वडी संपूर्ण थंड होऊ द्यायची नाही. आता 5 मिनिटं झालेली आहेत. thapi vadi हलकीशी थंड झालेली आहे. आता आपण लगेचच कट करून घेऊयात. मी या ठिकाणी सुरीच्या साहाय्याने कट करून घेते आहे. आता याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला आकार देऊ शकता. मी इथं डायमंड शेपमध्ये ही वडी कट करून घेते आहे. म्हणजे काजू कतली कशी असते त्या शेपमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल, तुम्हाला ज्या शेपमध्ये कट करायचं आहे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. हे पहा, अगदी सहज कापली गेलेली आहे. अजिबात वडी कुठेही तुटली नाही. या प्रकारे मी इथं कट करून घेतले आहेत.
आता आपण वड्या मोकळ्या करून घेऊयात. अगदी सहजपणे वडी बाहेर आलेली आहे. हे पहा, खूप छान रंगही खूप सुरेख आलेला आहे. चवीला आणि दिसायलाही खूप छान झालेले आहे. या प्रकारची थापी वडी पितृपक्षामध्ये नक्की करून बघा. शक्यतो ही वडी थापताना हाताने किंवा स्पॅटुलानेच थापा. जर तुम्ही वाटीने करणार असाल तर वाटीने एकसारखी थापली जाणार नाही. नवीन शिकणाऱ्यांसाठी अगदी उपयुक्त टिप्स सांगितलेली आहे. आता तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि खूप खूप शेअर करा. चला तर पुन्हा लवकरच भेटूयात नवीन मस्त अशा छानशा रेसिपीसोबत. Bye bye.